तर बघा काय पत्रक आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांच्या कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यासाठी व्यावसायिक व्यावसायिक बी एड डी एड एकूण गुणांचे पात्रतेनुसार गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्याबाबत महाराष्ट्राचे महाराष्ट्र राज्य शालेय शिक्षण क्रीडा विभाग यांच्याकडे शासनाने दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस मान्य शिक्षणाधिकारी जिप सिंधुदुर्ग यांच्या सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या आढावा सभेतील सूचना. उपरोक्त संदर्भ विषयानुसार सावंतवाडी गटाकडील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळात डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यासाठी या कार्यालयाकडील सादर केलेल्या अर्जातील व्यावसायिक डी एड बी एड गुणांची पात्रतेनुसार गुणवत्ता यादी सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर यादी गट शिक्षण कार्यालय पंचायत समिती सावंतवाडी येथे नोटीस बोर्डावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर यादीवर डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना आक्षेप नोंदवायचा असल्यास यासाठी गट शिक्षण कार्यालय पंचायत समिती सावंतवाडी येथे दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत लेखी स्वहस्ताक्षर स्वरूपात उमेदवारांनी स्वतः आक्षेप आवश्यक पुराव्यासह नोंदवण्याचे आहेत. विहित मुदतीनंतर आलेले आक्षेप विकसित केले जाणार नाहीत याची नोंद घ्यावी. पडताळणी अंती आक्षेप हरकती पुराव्यासह सिद्ध झाल्यास सदर यादीमध्ये तो यामध्ये बदल शक्य आहे. सदरची यादी ही नियुक्ती यादी नाही. सदर यादी प्रसिद्ध केली म्हणजे नियुक्ती दिली नाही असे याची नोंद घ्यावी. तर बघा अशा प्रकारे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कंत्राटी भरती सुरू झालेली आहे. त्याची ही गुणवत्ता यादीसुद्धा लागलेली आहे. बघा आपल्याला समजलं असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करा विसरू नका. धन्यवाद.